शप्प साईज बघ रे, खतरनाक. दाखव साईज दाखव जरा. ही बघा सॉलिड साईज भेटली रे, एक नंबर. बाप रे, आतापर्यंत मला वाटतं हे भादवे आहेत दोन्ही पण. साईज बघ साईज खतरनाक, मोठे मोठे भादवे आहेत, गेली असती नशीब. ही बघ बोईट बघ किती आहेत बघा, बोईट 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 माशांचा थवा बघा, कसले मोठे मोठे बोईट आहेत भादव्या, खतरनाक एकदम. साईज बघा साईज, ही बघा साईज. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आलोय पुन्हा एकदा मासेमारी करायला. मासेमारी आपण जेवणाच्या टोपापासून आज मासेमारी करणार आहोत. तुम्हाला मी अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलं जेवणाच्या टोपातून मासेमारी कशी करतो. तर तर आज ना बोईट मासे आपण जेवणाच्या टोपातून पकडणार आहोत. तर कशा प्रकारे पकडतात नाही तुम्हाला मी दाखवतो. आणि हा आहे ना सीझन आहे बोईट माशांचा, आणि सीझन सीझन चालू झाला आहे आणि भरपूर बोईट मासे भेटायला लागलेत बोईट. तर चला तुम्हाला मी दाखवतो. आणि आतापर्यंत ना मित्रांनी माझे भरपूर पकडलेत आहेत. इकडे पाठीमागे तुम्हाला मित्र दिसत असतील, तिकडे शुभम पण आहे. तर चला बघूया आपण किती भेटलेत आहेत तर, आणि तुम्हाला दाखवतो कसे पकडतात ते. इकडे शुभम आहे. शुभम भेटलेत की नाही?
भेटले.
किती भेटलेत आहेत दाखव जरा. ही बघा अरे खतरनाक साईज आहे, साईज बघा बोईटाची, एक नंबर रे. आत्ता झालास काय?
हो,
पाच दहा मिनिटं झाली वाटते येऊन. ही मस्त सॉलिड भाजी भेटली रे, सॉलिड साईज आहे भाजीची. बघा जिवंतच आहे मला. आत्ता झाली का ही?
आत्ता झाले.
आत्ताच आली आहे. टोप लावलेच आहेस ना?
हो.
हे बघा टोप लावलेले आहेत. इकडे तुम्हाला दाखवली बोईट किती भेटलीत ते. आपण यायच्या अगोदर पकडलेत. आणि इकडे बघा तिकडे बुज बुजा दिसत असतील पाण्यामध्ये निशाणी म्हणून. हे बघा श्रेयस तू पण लावलेस काय?
हो.
तर बघूया किती बोईट भेटतात आहेत ते. किती मिनिटांनी झाला आता? पाच दहा मिनिटांनी? पाच दहा मिनिटांनी ना? ते तिकडे बोईटाचे टोपं लावले आहेत, बघूया आपण किती मिनिटांनी जात आहेत ते. हे बघा टोप पालवायचा टाइम झाला आहे आणि तो बघा शुभम तिकडे आता टोप वाढायला गेला आहे. पाच मिनिटं थांबलो आहे पण, आणि पाच मिनिटांना आता ओढायला गेला आहे.
असेल असेल.
हाय काय हाय बोलतो शुभम, बोलतो हाय बोलतो. बघूया केवढा मोठा आहे, बघूया. भेटलाय ना शुभम?
हाय हाय.
आहे आहे. हा बघा याच्यामध्ये, हा बघा साईज बघा, साईज बघा, साईज बघा, खतरनाक रे शुभम. मोठ्या साईज आहे ना जरा.
सही साहब.
शुभमला भेटलाय तो टोपात बॉय. श्रेयस तुला भेटला का नाही?
हा सही साहब.
हा बघा साईज बघा रे, खतरनाक साईज आहे. साईज दाखवेल बघा आता काढून, मोठ्या साईजचा एकदम.
जरा लांब लाव.
हा बघा साईज बघा, खतरनाक भेटले तर आतापर्यंत पाच सहा भेटले तर मोठे मोठे ते पण. बघा या बादलीमध्ये बघा. चला पहिली पालवणी झाली आहे, आता डबल एकदा पीठ लावतोय. बघा ह्या टोपाला भेटलं एका टोपाला आणि एका टोपाला नाही भेटलाय. परत एकदा पालवणी करतो आपण. बघा पीठ कसं लावतो ना दाखवतो तुम्हाला. बघा पीठ बघा थोडंसं ओलं केलंय आणि कागदाच्या आतमधून. आता पीठ बघा कसं लावतात. तर तुम्हाला जर टोप बनवायचा असला ना तर टोप इझिली बनवू शकता तुम्ही. हा टोप आहे, इकडे कागद घ्यायचा सफेद कलरचा आणि इकडनं साईडून आहे कडेला दोरी बांधायची साईडून गोल आणि आतमधल्या साईडून इकडे पीठ लावायचं. हे बघा शुभमने लावलंय तसं. बघा, एक टोप रेडी केलाय, हा दुसरा टोप रेडी करतोय.
आता तीन टुपा
हे बघा श्रेयस तिकडनं लावून आलाय टोप. श्रेयस लावून आलायस ना? श्रेयसने लावलाय, आता शुभम पण जातोय लावायला. बघा ह्या पण टोपाला आता लावू आपण. टोपं बघा कशा प्रकारे असतात, मोठ्या मोठ्या साईजचे भेटत आहेत. साईज बघा कसली मोठी मोठी आहे पण बोईटाची. काय काय इकडे बोईट, काय काय इकडे बोय मासा, असे दोन नाव आहेत बोईटांना.
काय बघू
हे बघा दोन्ही पण टोपाला लावून झाले, आता टोप लावायला जातोय. हे बघा दोन्ही पण टोपण नेतो आता लावायला.
एक दोन तरी बोल माझा.
हे बघा खांदा एवढा पांदे पाणी आहे ना, एवढा लांब गेलाय टोपा लावायला आहे. टोपा आता लावायला गेलाय. पाच दहा मिनिटानंतर आपण बघूया आता काय भेटतंय ते ओढायला. हे बघ शुभम आहे ना टोपा लावून आलाय आता. शुभम पाच दहा मिनिटानंतर असेल ना ओढायला, तर पाच दहा मिनिटानंतर बघूया काय भेटतंय ते टोपांना. पहिल्या पालवणीला आपल्याला, मी आल्यापासून पहिल्या पालवणीला मस्त बोट, मोठा बोट भेटला एकाला टोपाला. तर बघूया दुसऱ्या पालवणीला काय भेटतोय. हे बघा आता ना दुसरी पालवणी करायला चालले आहेत.
थंडी लागणार.
हे बघा इकडनं शुभम, तिकडे श्रेयस, श्रेयसने तिकडे टोप लावलाय.
ए
तिघांनी टोप लावले आहेत. आणि इकडे बघा इकडे कामले पण आहे, कामल्याला पण बघूया आपण काय भेटतंय. तर शुभम बघूया येतोय का ना वरती. शिव आहे काय? एका पहिल्या टोपाला ना काय नाही भेटलंय, दुसऱ्या टोपाला बघूया काय भेटतंय. तिकडे धनेश पण चाललाय टोप लावायला. तेव्हा तिकडे भरपूर जणांनी टोप लावले आहेत. मग तिकडे आपला टोपवड पहिले टोपवड बघूया टोपाला काय आहे. पहिल्या टोपामध्ये काय नाही भेटलंय आहे, दुसऱ्या टोपामध्ये बघूया काय भेटतंय. तो बघा तिकडे श्रेयश पण आहे तिकडे, आणि तिकडे जवळ एकदम धनेशने लावलाय टोप. बघूया कोणाच्या टोपामध्ये भेटतं आहे काय. तो श्रेयसला भेटला वाटतो टोप. ए बोईट श्रेयस मोठा आहे
काम झाला चला.
ते बघा, त्याला पण भेटला वाटतं, शुभमला पण भेटला आणि श्रेयसला पण भेटलाय, दोघांना पण. मोठे किती आहेत? दोन मोठ्या साईडचे भेटलेत वाटतं बोलतो शुभम बोलतो. बघूया तरी आपण. तिकडे श्रेयसला भेटलाय. श्रेयस तुला पण भेटलाय काय? आय शप्पथ, साईज बघ रे खतरनाक. दाखव साईज दाखव जरा. ही बघा सॉलिड साईज भेटली रे, एक नंबर. बाप रे, आतापर्यंत मला वाटतं हे भादवे आहेत दोन्ही पण. साईज बघ साईज खतरनाक, मोठे मोठे भादवे आहेत. गेली असती नशीब.
सोड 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 सोड.
पकड पकड हातात दाखव जरा. ही बघा साईज बघा साईज खतरनाक साईज आहे, एक नंबर. श्रेयसला पण भेटला, बघूया बारक्या टोपात आहे वाटतं काय. हे बघा शुभमला या इथे भेटलाय आहे.
माझ्या चपला तरी चिपकवायला लागले
श्रेयस तुला कुठं भेटलाय?
इकडं.
टोप कुठं आहे तुझा मग?
माझ्या आता गंधारचा.
बघा गंधरला भेटलाय काय मग? मग तू पालवायला गेलास वाटतं.
हो त्याचा टोप लावला.
दाखव इकडे बघू दे किती किती बारका आहे.
बार काय रे चप्पल निघते नाही बरं बार काय
एकदम बारका आहे काय? छोटी साईज आहे हाय, बऱ्यापैकी आहे. हा बघ काढ रे ह्याच्यातून.
म्हणलं आता स्वतःच स्वतः लाव हे आईला मला मला
बघा ह्याच्यात पण भेटला आहे. ही लय छोटी साईज आहे पण शुभमला मस्त भेटले ना मोठे मोठे.
ठेव ठेव तिथे काढताय मी मारलाय.
ही बघा छोटी साईज आहे भरपूर.
अडचण नाही पाहिजे.
ही बघा साईज दाखवतो मी, काढतो टोपातून आहे.
जा मी काढता.
ही बघा ही छोटी साईज आहे. शुभमला बघा असले मोठे मोठे भेटले आहे.
मी कसं तर
ही बघा भादव्या, तीन चार तर भादव्याच भेटल्या आहेत मोठ्या मोठ्या.
आणि कसं तर ठेवताय
परत एकदा चाललाय शुभम.
आईला आम्हाला
शुभम एका टोपाला भेटतं, एका टोपाला भेटत नाही ना, दोन्ही वेळेला भेटायला पाहिजे. परत एकदा पिठाला टोपाला पीठ लावलाय बघा.
चला आता बाहेर
चला धनेश पण चाललाय इकडेच लावायला आहे.
चला तर लावायला जाऊया आता टोपा. हो परत एकदा शुभम लावायला चाललाय टोपा आहे. शुभमला मस्त मोठ्या मोठ्या साईजचे भेटतात आहे. तो बाहेर लावतो ना, बाहेर लावले मोठे मोठे भेटतात आणि जवळ लावले ना की मग छोटे भेटतात. शुभम गेलाय बघा तिथे किती लांब लावायला आहे,
शेपटी तुझी, डोकं माझा.
भरपूर लांब गेलाय. लांब लांब गेले मस्त मोठे मोठे भेटतात बोईटा.
वाकत
दोन साईडला दोन लावतोय म्हणजे एकाच एका इकडे नाही भेटला ना तर दुसऱ्या इकडे तरी भेटेल. दोन साईडला बघा, एक तिकडे लावला आता, आता एक इथे जरा पुढे येऊन लावेल, जवळ जवळ नाही लावत आहे. तिघं चौघं बोईटा पकडतात आहे. इकडे कांबले आहे, तिकडे शुभम आहे, तिकडे श्रेयसने टोप लावलाय आणि त्या टोकाला आहे ना तो धनेशने टोप लावलाय. चौघांनी टोप लावलेत आहेत. हा बघा शुभम येतोय आता. परत आपण पाच दहा मिनिटांनी परत बघणार आहोत. भारीत भारीत पाच मिनिटं नाही तर दहा मिनिटं, त्याच्यावरती अजिबात जायचं नाही, नाही तर मग ते पीठ खाऊन ना जातात बोईटा.
एक काढलं गंधारचा बोट.
मोठे मोठे भेटले आहेत, तुम्हाला दाखवले. दोन्ही पालोनीला भेटले आहेत, ते पण एक एक टोपाला भेटले. पहिल्याला एक भेटलेला आणि दुसऱ्याला दोन भेटले मोठे. शुभम पाच मिनिटांनी परत जायचं ना?
हो.
चला पाच मिनिटांनी तुम्हाला दाखवतो परत जाताना आपल्याला काय भेटतंय तर. हे बघा धनेश आहे ना, टोप पालवायला चाललाय. धनेशला बघूया काय भेटतंय तर.
हाय.
हाय हे बघा धनेशला भेटलाय बोईट. बघूया साईज बघूया किती मोठी आहे का बारका आहे?
बारीक आहे.
बारीक आहे. किती एक आहेत दोन आहेत?
दोन आहेत.
दोन भेटले धनेशला. हे बघा टोपामध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा साईज बघा, हात काढा जरा, बघा साईज बघा, बोईट बघा बोईट. मोठे दोन मस्त भेटले आहेत.
पोचलायचे आपण इथे.
इकडे शुभम चाललाय, शुभमला बघूया. हे बघा तिसरी पालवणी करायला चाललोय आता, तर बघूया तिसऱ्या पालवणीला काय भेटतंय तर. संध्याकाळ होत चालली, ह्या पालवणीला भेटायला पाहिजे. एक एक टोपातच भेटतंय आतापर्यंत, दोन्ही टोपात भेटायला पाहिजे. काय एका टोपामध्ये नाही भेटलाय, दुसऱ्या टोपात बघूया आता भेटतोय काय.
हे बघ इकडे धनेशला भेटला एक बोट आहे. हा तो छोटा साईजचा आहे, छोटा आहे भरपूर.
हाय तो बाबा चपली वाटते.
छोटा आहे का दाखव धनेश. हा हे छोटी साईज आहे भरपूर.
तो टोप घे.
ह्या टोपात नाही भेटले ना बंद करायला लागेल, कारण संध्याकाळ होत चालली आहे. इकडे बघा हाय, तर बघा संध्याकाळ होत चालली ना, त्यामुळे आता बोईटं भेटत नाहीत. तर स्टार्टिंग स्टार्टिंगला बघितलं आपल्याला बोईटं भेटली ते मोठ्या साईजची. मी आल्यापासून तीन एक बोईटं भेटले ना, अगोदर पण भरपूर बोईटं काढलेली. तर एक व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी, कारण सीझन चांगला होता, संध्याकाळ झाली. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवीन मी. तर बघा आपण तुम्हाला दाखवतो केवढी बोईटं भेटली ते. ही बघा बोईट बघ किती आहेत. बघा बोईट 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 माशांचा थवा बघा, कसले मोठे मोठे बोईट आहेत भादव्या. तर नाग एकदम साईज बघा, साईज ही बघा साईज ही बघा मित्रांनो. आतापर्यंत किती बोईटं भेटलीत आहेत?
हाय लोक त्याला पाहिजे होते शूटिंग करायला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ बोईटं भेटले, मोठ्या मोठ्या साईजचे सर्व.
कसलं कलमा लोक ते.
एक नंबर बोईटं भेटलेले आहेत. आणि इकडे बघा आता टोपं आहेत ना, संध्याकाळ झाली आहे आणि आता बोईट भेटत नाही आहेत.
हा
तर आता मासेमारी आहे ना, बोईट मासेमारी आपण बंद करतोय.
हो भास्कर त्याचा सांगतो तो.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्याला बोईट मासेमारी करायला आपल्याला आठ बोईटं भेटली. मी आल्यापासून तीन काय चारच भेटली, पण त्याच्या अगोदर शिवनी भरपूर बोईटं पकडलेली. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनल येत राहतील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.